कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शिक्षणाचं माहेर घर अशी ओळख असणारं पुणे शहर. या पुणे शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमुळे चर्चेत देखील आले. परंतु याच पुणे शहरात आता न्यायाधीशांच्या आदेशाची खोटी ऑर्डर सादर करत एका प्रकरणातील आरोपींनी जामीन मिळवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. साम टीव्हीच्या वृत्तानुसार न्यायाधीशांची सही असलेली एक खोटी ऑर्डर जोडून फसवणुकीच्या प्रकरणातील आरोपींनी चक्क मुंबई उच्च न्यायालयाची दिशाभूल केल्याचं समोर आलंय. एकंदरीतच हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया ते व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी, महत्त्वाच्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर पुण्यातील CTR manufacturing private limited ही 50 वर्ष जुनी कंपनी आहे. कंपनीनं 2022मध्ये एका विमानतळासाठी टेंडर भरलं होतं. मात्र टेंडर उघडताच याचे डिझाईन आणि डायग्रॅम चेन्नईचा इसम MR company लिमिटेडचे काही कर्मचाऱ्यांच्या मदतीनं कॉपी केल्याचं समोर आलं. त्यामुळे CTR कंपनीने जानेवारी 2022मध्ये पुणे विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून SNMR कंपनीचे उच्चपदस्थ अधिकारी रविकुमार रामास्वामी, हरिभाऊ चेमटे आणि आणखी 3 जणांना अटक करण्यात आली होती. साम टीव्हीच्या एक्सक्लुझिव्ह वृत्तानुसार आरोपींनी प्रक्रियेनुसार पुणे येथील दिवाणी न्यायालयात जामीनसाठी अर्ज केला. आरोपींनी मुंबई उच्च न्यायालयात अंतरिम जामीनसाठी अर्ज केला. तिथे उच्च न्यायालयाची फसवणूक करीत खोटे निकालपत्र आरोपीच्या वतीनं सादर करत आरोपींनी जामीन मिळवला. चार्जशीटवर आरोपींनी न्यायाधीशांचा आदेश सुद्धा लिहिला. या आदेशावरचा मसुदा तांत्रिक भाषेत लिहिला गेला होता, ज्यामध्ये आतील आरोपींवरती लागलेले सर्व गुन्हे रद्द करण्याचे नमूद केलं होतं. इतकंच काय तर पुणे न्यायालयातील न्यायाधीशांची बनावट सही सुद्धा करण्यात आली होती, ज्यासोबतच न्यायालयाचा शिक्का सुद्धा होता. CTR कंपनीच्या वकिलांनी पुणे न्यायालयाने दिलेल्या निकालाची प्रमाणित प्रत मिळवली आणि त्यातून आरोपींना निर्दोष सोडणारा हा निकाल चक्क खोटा असल्याचं समोर आलं. पुणे न्यायालयातील न्यायाधीश मकानदार यांनी आरोपींना निर्दोष सोडणार हाताने लिहिलेला निकाल आणि त्यावरची सही आपली नाही हे सांगितल्यानं CTR कंपनीने तात्काळ पुन्हा मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. खोटे निकालपत्र कुणी तयार करून दिले यावर आता दोन्ही न्यायालयात सुनावणी सुरू आहे. हे प्रकरण गंभीर असून संबंधित न्यायाधीशांनी वेळीच दखल घेण्याचं गरजेचं होतं. संबंधित न्यायाधीशाच्या रजिस्टर यांना अधिकार आहे की जवळील पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करायला पाहिजे, अशी प्रतिक्रिया बार असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद पवार यांनी दिली. विधितज्ञांच्या मते न्यायालयानं स्वतःहून पोलिसात तक्रार दाखल करून भामट्यांना कायमची अद्दल घडवायला हवी होती. आता पुन्हा या प्रकरणाची सुनावणी होणार असून न्यायाधीशांच्या खोट्या सह्या कुणी केल्या, कोर्टाची फसवणूक करणारे भामटे कोण आहेत याचा शोध घेण्यासाठी न्यायालयाने पोलिसात जाण्याचा पर्याय दिला आहे.
CTR कंपनीचे वकील आबिद मुलानी यांनी सांगितलं की मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आरोपींचा जामीन अर्ज रद्द करण्यात आला असून त्यानंतर न्यायालयाने रजिस्ट्रार यांना या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार करण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान लोकशाहीचा महत्त्वपूर्ण आधारस्तंभ असलेल्या न्यायव्यवस्थेचा अखेरचा विश्वास म्हणून सर्वसामान्य म्हणून पाहत असतो. संसदीय व्यवस्था आणि प्रशासन यांच्या भ्रष्टाचारामुळे लोकशाहीवरचा विश्वास उडवून टाकणारे चित्र निर्माण झाले आहे. अशा भामट्यावरती न्यायालयाने कठोर कारवाई करून न्यायव्यवस्थेवरील विश्वास दृढ करावा अशी सर्वसामान्यांची भावना आहे. तर या संपूर्ण प्रकरणाची CBI चौकशी व्हावी अशी मागणी CTR कंपनीनं केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखी कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. परंतु हा पुण्यातील निकालाचा मुद्दा जो साम टीव्हीने एक्सक्लुझिव्ह सांगितला, या प्रकरणाचे पडसाद आता विधानसभेतही उमटले आहे आणि या प्रकरणी विधानसभा अध्यक्षांनी चौकशीचे आदेशही दिले. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखी कोणकोणते खुलासे होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.